पाच जुलैला विजय मेळावा होणार, राज ठाकरेंची माहिती. तर ठाकरे बंधू एकाच मंचावर येणार का याकडे लक्ष. ठाकरेंच्या काळातील जी आर हाच उच्च शिक्षणासाठी, राज ठाकरेंकडून भावाची पाठराखण. हिंदी सक्तीचा जी आर रद्द झाल्यानंतर शिवतीर्थाबाहेर जल्लोष. MUMBAI, नाशिक आणि नवी MUMBAI तही मनसैनिकांचा आनंदोत्सव. विधानभवनाच्या प्रवेश पासवरून राजचिन्ह गायब, विरोधकांचा सरकारवर निशाणा. MUMBAI महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजप ॲक्शन मोडवर. आशिष शेलारांच्या नेतृत्वात बैठकांचं आज आयोजन. आज शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक. एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्य नेता म्हणून निवडलं जाणार. एक जुलैला खिशाला झळ, वाहन खरेदी महागणार. तीस लाखांपुढील इलेक्ट्रॉनिक वाहनांवर साठ टक्के कर, इंधनावरील वाहनांसाठी एक टक्का कर द्यावा लागणार.